एप्रिल 2025 या महिन्यात waqf board विधेयक, पहलगाम आतंकवादी हल्ला, क्रिकेटर vaibhav suryawanshi, बॉक्सर hitesh guliya, अभिनेते मनोज कुमार आणि इस्रोचे माजी प्रमुख k kasturirangan यांच्या संदर्भातील घडामोडी घडल्या. याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेऊया. या महिन्यात waqf board संशोधन विधेयक संसदेत पारित करण्यात आले. या विधेयकामार्फत वक्फ संपत्तीच्या व्यवहारामध्ये पारदर्शकता आणणे आणि अन्य काही तरतुदी होत्या. यामुळे हा विषय सामाजिक आणि राजकीय स्तरावर खूप चर्चेला गेला. यानंतर काश्मीरच्या पहलगाममध्ये पर्यटकांवर आतंकवाद्यांनी हल्ला केला. या हल्ल्यात 26 नागरिक मारले गेले. या महिन्यात IPL सुरू असल्याने क्रिकेट हा विषय चर्चेत होता. त्यात प्रामुख्याने 14 वर्षीय वैभव सूर्यवंशीने 35 बॉलमध्ये केलेल्या शतकाने IPLला जोरदार प्रसिद्धी मिळवून दिली. भारत कुमार या नावाने ओळखले जाणारे अभिनेते मनोज कुमार यांचे निधन झाल्यामुळे चित्रपट जगतात त्यांचीही चर्चा होती. इस्रोचे माजी अध्यक्ष k kasturirangan यांचे निधन या महिन्यात झाले. त्यांच्या कार्यकाळात भारताच्या अनेक अंतराळ मोहिमेची मुहूर्तमेढ रोवण्यात आली. तसेच ब्राझीलमध्ये झालेल्या जागतिक बॉक्सिंग स्पर्धेत बॉक्सर हितेश गुलियाने सुवर्णपदक जिंकले. या स्पर्धेत सुवर्णपदक जिंकणारा तो पहिलाच भारतीय ठरला. या महिन्यात तुमच्या आयुष्यात काही महत्त्वाची घटना घडली का, ते आम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओमधील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघत राहा किस्से 2025चे.